नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आधी कोंबड्या आणि छोटे पिल्ले कोंबड्याचे दाखवते, मग मग आपण मिनरल मिक्सचर आम्ही कसं देतो त्यावर बोलू. दादा गाईला टाक ना. हां, गाईवर ऊनच यायलंय बघ. तर बघा आज जरा व्यवस्था वेगळी केली. ही कोंबड्याला अंडे देण्यासाठी बघा इथं सोय केली. हे असे अंडे देण्यासाठी इथून कोंबडी जाईल आणि तिथं अंडे देईल. आणि हे बघा ही नवीन व्यवस्था आजची. अरे गाईला असा टाकण्याची गरज आहे, गाई पुढे काही नाही. ऊन बी येईल बघ गाईवर, बघ ना ऊन किती यायले. बाप्पाचे नसले तर आपल्या तिथं बांधीचा. व्हिडिओ चालू आहे बघ तू तुझा, आता मी बोलू दे मला. तर हे बघा असे ही दरवाजा उघडा ठेवलाय आणि इथं टाकलंय हॉटेल वेस्टेज, त्यांना सवय लागावी म्हणून. आणि त्यांचे खाद्याचे भांडे वर उचलून ठेवलेत, पाणी फक्त खाली ठेवलंय आणि असं मोकळ्या जागेत फिरायची सवय लागावी म्हणून असं ठेवलंय. ऊन पण खूप आहे, गरमायले खूप, म्हणजे हे इथून हवा जाईल आणि त्यांना जरा बरं वाटेल म्हणून तसं केले. आणि दादा पिल्ले कुठे गेले रे शेळ्याचे? असं का, मी तर बघितलंच नाही. हो हो आहे तर चांगले बसलेत की इथं. तर हे बघा इथं शेळीचे पिल्ले बसले, त्याच्यावर जास्त कलर आलाय शिरोईसारखा. आणि त्यात बसलेत. हे बघा इकडं वेस्टेज खाल्लेत कोंबड्या. आणि इथं काही सावली येणाच आहे ह्या झाडाची लावली, पण आता ही झाडं पुढच्या वर्षी मोठे होतील काय की, आताच मोठे होत नाही ते.
तर आता आम्ही मिनरल मिक्सचर कसं देतो त्यावर मी तुम्हाला सांगते की आम्ही कसं देतो मिनरल मिक्सचर. आधी आम्ही भरडेतून एक किलो म्हणजे मिक्स करायचं दोन पायल्यामध्ये, दोन पायल्या भरड्यामध्ये एक किलो मिनरल मिक्सचर मिक्स करायचं. बघा ही शिळी यायला झाली. ह्या आठ दिवसानं आम्ही सतत नजर ठेवून पण नाही येत आहे, कधी येते की. तर भरड्यात आम्ही आधी मिनरल मिक्सचर द्यायचं, पण ती भरडा बंद केला. तर हे बघा, ही पाच लिटरचं ऑस्टोविटचं कॅन्ड आहे, त्याच्यात आम्ही ही वायमरल मिक्स करतो तीनशे एम एल. आणि शेळी जेव्हा गाभण जाऊन तीन मह दोन महिने कंप्लीट होऊन तिसरा महिना लागते त्यावेळेस आम्ही ते दररोज दहा दहा एम एल शेळीला देतो. तर हे बघा, ही चाटेवीट पण आहे ज्याच्यात मिनरल मिक्सचर पण असते. आणि आम्ही नंतर काय करतो की शेळी व्याल्यानंतर शेळी म्हणजे ही ऑस्टोवीट दोन महिने कंप्लीट झाले की सुरू करायचं आणि शेळी व्याल्यानंतर एक महिन्यापर्यंत हे दररोज दहा एम एल द्यायचं, म्हणजे शेळीला दूध पण फुटते आणि त्यांची पोषण व्यवस्थित होते. त्याच्यामुळं ही दोन्ही आम्ही शेळीला तिसरा महिना सुरू झाल्यापासून ते शेळी व्याल्यानंतर एक महिना हेच देतो. आणि त्याच्यानंतर एक महिना संपला की हे लिक्विड मिनरल मिक्सचर आम्ही देतो. धेनुकेल नावाचं मिनरल मिक्सचर आहे आणि हे आम्ही हे धेनुकेल नावाचं mineral mixture liquid min mineral mixture आहे. आणि देताना आपल्याला सोपं जाते, भरडेतून देताना वास येते, त्याच्यामुळं शेळ्या तितक्या खात नाहीत आणि कधी कधी खूप कमी जास्त टाकण्यात येते आणि ती जे पावडर स्वरूपातलं मिनरल मिक्सचर आहे कधी कधी ते त्या भरड्याला चिटकत नाही आणि ते खालीच राहते, त्याच्यामुळं शेळ्यांच्या खाण्यात ते भरपूर येत नाही. आणि शेळीपालनात सगळ्यात जास्त शेळी गाभण जाणं आणि त्याच्यानंतर सुदृढ पिल्ले होणं हेच महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यातूनच आपलं उत्पन्न निघणार आहे शेळ्यांचं. शेळ्याचे पिल्ले हीच शेळीपालनातलं उत्पन्न असते आणि ते गाभण जाण्याला अजिबात त्रास होत नाही, शेळ्या मांस दाखवतात. आणि हे मिनरल मिक्सचर शेळी व्याल्यानंतर एक महिन्यानं सुरू करायचं आणि जोपर्यंत शेळ्या गाभण जात नाहीत, ज्या दिवशी शेळ्या भरवल्या जातील त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून हे मिनरल मिक्सचर आम्ही बंद करून टाकतो. तर असं आमचं नियोजन आहे. कसं वाटलं नियोजन कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.